मंडळी, हे बघताय का काय आहे हे? माझ्या हाताकडे बघा, ही कोणती मुद्रा आहे तुम्हाला माहीत आहे? या मुद्रेचं नाव आहे कुबेर मुद्रा. कुबेर मुद्रा तुम्हाला माहिती आहे काय करते? कुबेर मुद्रा तुमच्या जीवनातल्या सगळ्या अडचणी सोडवते. ही बघा, व्यवस्थित बघा. पैशाच्या संबंधित जर तुम्हाला कोणतीही अडचण असेल, पैशाच्या बाबतीत जर तुम्हाला कर्जबाजारी पण जाणवत असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की भगवान कुबेराची कृपा आपल्यावरती झाली पाहिजे, माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती झाली पाहिजे आणि आपल्याकडे भरपूर पैसा आला पाहिजे, तर ही कुबेर मुद्रा दिवसातून एकदा करा, 100% करा, याचा फायदा होईल. मंडळी, काय करायचं, सकाळी उठल्या उठल्या ही कुबेर मुद्रा आपल्याला करायची आहे. व्यवस्थित बघून घ्या. ही जर नसेल समजत तर स्क्रीनवर बघा. ही कुबेर मुद्रा 100% दिवसातून एकदा करा. या कुबेर मुद्रेने भगवान कुबेराची कृपा तुमच्यावरती होईल आणि पैशाच्या सगळ्या अडचणी दूर होतील आणि याच्याबरोबर तुमच्या आरोग्याच्या समस्यासुद्धा दूर होतील. मंडळी, कुबेर मुद्रा करून पहा, 100% फायदा होईल. रामकृष्ण हरी.